की तुम्हाला मुलगी पसंत आहे?
युट्यूबला बघायला.
तुला मुलगा पसंत आहे? बघा, असं काय व्यवस्थित जे आहे ते स्पष्ट बोला. पूर्वी तुमचं काय कुठे बाहेर संबंध?
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी sk स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गावात आहे पसंती, बहीणच समजा, तिची पसंती आहे आता चुलत. तर मित्रांनो, नवरा आला आहे म्हसला गाव, म्हसला शहरामधून, तामाने करंबे. तर मित्रांनो जाऊया आपण त्या साईडला. तर मित्रांनो बघूया आपण तिकडे माणसं वगैरे आलेत, तर आपण तिकडे जाऊया आता. तर बघूया कसा ब्लॉग होतो. तर आता मग चालू करतो. तर मित्रांनो आपण जाऊया आता त्या साईडला. त्या साईडला माणसं वगैरे आलेत, आपली गावातली सुद्धा आलेत आणि त्यांच्या गावातले आलेत. चालू पण झाले असेल बहुतेक. तर आपण जाऊया ह्या साईडला. पाटील बाबू बसला का इथं गपचूप? तिथं चल ना, चल आत, जागाच नाही. खूप गर्दी आहे मित्रांनो. हे बघा ह्या साईडला, मी मागं होतो.
कुठे
गर्दी आहे, मला पुढे जाऊ दे, बघू दे.
सर्वांनी लक्षात ठेवा, पसंतीसाठी हा कार्यक्रम आपला नियोजन गुरे साहेबांच्या इथून झालेला आहे. तर आपण सर्व या कार्यक्रमात उपस्थित आहोत.
जाऊ जाऊ,
आज पसंतीच्या
इथे उभं राहून काढ ना.
इथून दिसतंय ना, झूम करा.
कार्यक्रमानिमित्त आपण पाहून आले तर आपला हा
तर मित्रांनो हा नवरा मुलगा आहे, तामाने करंबे या गावातला.
हे दोन्ही यजमान आहेत आपले. ठीक आहे. हे त्या पसंतीचे वर आहेत.
म्हणजे आम्ही घडीवर गेलो होतो ना पोरीला माझ्या
सो ह्या साईडला नवरी मुलगी आहे. तर मित्रांनो बघूया आपण.
बोलतो इथं पसंतीला जायचं नाही. ते कोर्टातला झालेला म्हणून भारी पडेल म्हणून ते बोलतोय आम्ही तिकडून येऊ. ही लोक लेट झाली ना यायला.
बघा, मुलगा आणि मुलगी आलेली आहे. सर्वप्रथम तिकडचे यजमानी आणि इकडचे यजमानी आपले. आपण ब्राह्मणाकडे चौकशी करून काही चिठ्ठी वगैरे आणली का? ब्राह्मणाची चिठ्ठी नाव आहे मुलाचं ऋषभ आणि मुलीचं नाव आहे ज्योत्स्ना. मुलाचं गुरु आहे नववं आणि मुलीचा गुरु आहे सहावं. मुलाचं जातक आहे हरिण आणि मुलीचं जातक आहे सिंह. आणि मुलाचं काकणे आहेत दहा आणि मुलीचं काकणे आहेत चार. नावरस उत्तम आहे. ही ब्राह्मणाची चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर आपण एक समाजाच्या एक समाजाच्या सूचनेनुसार आपण एक एक टेस्ट करतो एच I V test म्हणून. ती आपण तो रिपोर्ट आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या थ्रू आपण मागवतो. तर तो एक तपासणीवर आपण दोन्ही मंडळांनी खात्री करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्या मुलाचा रिपोर्ट असेल तो आमच्याकडे द्यावा आणि आमच्या मुलगीचा असेल तो तुमच्याकडे.
आणि याच्यामध्ये एक शाळा सोडलेला दाखला किंवा ज्याच्यावर जात पडताळणी असेल, एक जात पडताळणीवर जातक जात कोणती आहे ते आपण पडताळणी करण्यासाठी शाळेचा दाखला.
हा त्यांना साखरपुडा असेल तो आपला पाचशे रुपयाचा असेल तसं आपल्या ह्याचा मंडळाला. बाकी काय नाही, आता तुमच्या ठिकाणचा तो जास्ती असेल
ते समाज समाज म्हणून पाचशे एक अशाने डॅश जो असतो ना तो आपण त्या टायमाला तुम्हाला डिक्लेअर करू.
तो तेव्हा डिक्लेअर तो काय तुमच्याकडे जास्त आहे, आमच्याकडे कमी आहे, ते ते त्या टायमाला आपण करू.
तो त्या टायमाला आपण करू.
ठीक आहे, हे आपण फक्त सूचना.
हा जो आहे ना, हे समाजाचं हे आहे ना,
हां.
समाजचं आहे त्याच्या तुमचा पण एक समाज एक हा तुमच्याकडे राहील, एक लेटर तुमचा आमच्याकडे राहील. तर उद्या भविष्यात काय झाला तर एक हा तो तुरूप म्हणून राहील. ते पाच पंच आपण जे मंडळान बसून जे आपण सर्व केलं आहे, घडवलं आहे, तर एक तुरूप म्हणून राहील.
त्या समाज
मग एक बॉन्ड तुमच्या तुमचा बॉन्ड एक आमच्याकडे, आमचा बॉन्ड तुमच्याकडे राहील. त्याच्यामध्ये तुमच्या कार्यकर्ता पाच सहा सह्या पण राहतील.
त्याच्या आपण तीन कॉपी बनवता, एक इकडे आहे, एक तुमच्याकडे आहे आणि एक समाजकडे आहे.
नाही, जसं आता हे समाजाच्या दृष्टिकोनातून हे जे बनवलेलं आहे, ते आमच्याकडं जो आम्ही हे जे बनवतो ना ते साखरपुड्याला आम्ही ते आम्ही करतो.
हां ते बरोबर आहे.
पण आम्ही काय आत्ता हे आम्ही घेतलेलं नाही, म्हणजे आमच्याकडनं हे आत्ता तुम्हाला देणं होणार नाही, पण ते साखरपुड्याला देता येईल आम्हाला. पण आत्ता हे आत्ता जे बनवतं काय हरकत नाही, विषय चांगला आहे, त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, म्हणजे समाज पातळीवरती हे सगळं चाललेलं आहे, त्याच्याबद्दल आपण त्याचा काय आपण
नाही नाही हे आम ते तिकडचा मसला माहीत लक्षात आहे, कारण ते साखरपुडा हे कसं असतं की आजच्या प्रसंगला जेव्हा बसता तेव्हा आपला सर्व आजच नक्की. साखरपुड्याला काय महत्त्व नसतं.
म्हणजे आम्ही
साखरपुडीला काय नेमके आपला साखरपुडे करायचं.
आपली जी बोलणे होते आजच होते.
आज जसा कसा पहिल्यांदा आपण जागला घडवता, मग आजच तो सगळा नेमके काय आहे, काय घेणे देणे आहे, कुणाचा काय आहे, ते आजच विषय व्हायला पाहिजे.
हो ते बरोबर आहे, बरोबर.
ते आपण मग नंतर कसं आज पसंती झाली ना, मग साखरपुडीला मग त्याच्यामध्ये मागं पुढं झाला ते नाही करू शकत ना, कारण जी लेखी आहे ते आजच्या दिवशी व्हायला पाहिजे.
आधी आधी कसं होतं, आपण बऱ्याचशा आमच्या सुद्धा एरियामध्ये आमच्या भागात सुद्धा तो हे जे आपण जे आता जे ब्लड ग्रुप जेव्हा आपण जे बघतो एच I V taste वगैरे, ते आमच्याकडं हे साखरपुड्यालाच सगळे दाखवायचे. पण त्याच्यातून थोडंसं मग नंतर विचार केला लागला की आपण पसंती करतो आणि नंतर आपण जर ते ब-, हे सगळे पेपर चेक करतो तर त्याला काय अर्थ नाही. तर त्यामुळं हे पसंतीला दाखवण्यात येतात.
अर्थ नाही, बरोबर.
आणि मग हे जे बॉन्ड पेपर आहे, हे ज्यावेळेस साखरपुड्याला आपण पंचांच्या सह्या वगैरे करून घेतो, त्या पंचांच्या सह्या आपण आम्ही बॉन्ड पेपरला आमच्या इकडे म्हणून करतो.
हां
तर ठीक आहे, आपल्याला काय तसा काय हे नाही.
बघा साहेब, तुमच्याकडे
नाही, हे का कशासाठी आपण ठरतो, उद्या भविष्यात काय झालं तर त्याच्यामध्ये एक पंच साक्षी म्हणून असं आपण त्याच्यासाठी हे करतात की उद्या आपल्याकडे पाहिजे दोन्ही मंडळाला काय ते प्रूफ पाहिजे आपल्याकडे.
नाही नाही, विषय चांगला आहे साहेब, तसा काय नाही. नाही तर हवं आणि नाही ना, पाहिजे पाहिजे, बरोबर.
याच्यामध्ये एक न- मुद्दा आहे नमूद, यापूर्वी कोणाकडे प्रेमसंबंध होते का? मग ते साखरपुड्याच्या आधीच होणं गरजेचं आहे ना, ते विचारणं आधीच होणं गरजेचं आहे.
नाही ना, नक्की नक्की, बरोबर.
त्या- त्यासाठी आमचा हा एक अ, प्रथा म्हणजे हे अ, पसंतीच्या वेळेस आम्ही स- ते विचारणा करून ह्या बॉन्ड तयार केले.
बरोबर बरोबर.
त्यांचं घ्या आपला ते त्यांचं आपण घेऊ साखरपुडा.
हां, याची एक प्रत तुम्हाला राह- अ, तुमच्या म- मंडळाकडे आमच्या मंडळाकडे म्हणजे ते, अ, जे असतील अ, ह्याचे दुरे साहेब असतील आणि तिकडचे यजमानी असतील त्यांच्याकडे एक एक प्रत राहील की अ, मुलांनी उजव्या पायावर टाकून तुमचं नाव काय?
हो हो, नक्की. हो, नक्की नक्की.
ऋषभ दिनेश शिवर.
ऋषभ
दिनेश शिवर.
पत्ता करंबे तांबे ना?
हम्म, त्यामुळे
जन्मतारीख काय तुमची?
सत्तावीस दहा एकोणीसशे नव्याण्णव.
शिक्षण किती आहे तुमचं? दहावी नापास. तुमचं नाव? जन्मतारीख एकोणतीस. बघा, म्हणजे दोघी दो, दोघांनी आपली माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असा असेल की तुम्हाला मुलगी पसंत आहे? तुला मुलगा पसंत आहे? बघा, व्यवस्थित जे आहे ते स्पष्ट बोला.
तोंडान बोलायचा,
आज असायचा नाही.
तोंडान बोलायचा. हा
मुलगा पसंत आहे तुम्हाला? तुम्हाला मुलगी पसंत आहे? यापूर्वी तुमचं काय कुठे बाहेर संबंध? खरंच ना? तुमचं खरं सांगताय ना? बघा, हा बॉन्ड लिखित घेतोय, त्याचा तुम्ही बांधिलकी राहणार. या समाजाचा बॉन्ड आहे, त्याचं बांधिलकी राहणार. उद्या काय झालं त्या बॉन्डप्रमाणे जे आहे ते होणार, बरोबर साहेब?
बरोबर.
आता जे तुम्हाला संसार करायचा आहे, दोघांनी मिळून एकत्र स- एकमेकाला संबंध अ, सोबत धरून एकमेकाला समजून संसार वाटचाल करायचे. त्याच्यानंतर काही तुमच्यात मतभेद झाले काही असेल तर परस्पर त्या गोष्टी हे करायच्या. आप- आपल्या मंडळाकडे आपण यायचं नाही. ज्या गोष्टी होत आहेत त्या आजच क्लिअर होत आहेत. बघा, मुलगी आहे, मुलगा आहे. आता मुलाकडून जी माहिती पाहिजे ती आम्ही आमच्या मंडळाला घेतली. आता तुम्हाला आपल्या मंडळाला काय विचारायचं ते मुलीकडे.
तुम्हाला काय मुलीला विचारायला विचारू शकतो?
आता तुम्ही जसं म्हणजे ज्या पद्धतीनं विचारता, आमच्याकडे सुद्धा हीच पद्धत आहे. जसं विचारलं काय वय मर्यादा, वय वगैरे, तारीख, बर्थडे, सगळी माहिती मिळाली, तशीच आम्ही पण विचारतो. तर आम्ही त्याच्या पलीकडे काय, त्याच्या पलीकडं आपण एकाच समाजाच्यातल्या असल्या कारणाने आपण काय वेगळं काय त्याच्यामध्ये आहे नाही.
नाही असं
जशी जवळजवळ तुमच्याकडे थोडीशी बदल होतं, शिवा बदलली की थोडीशी प्रथा बदलली, पण जे सामाजिक दृष्टिकोनातून ज्या गोष्टी आहेत त्या सवालच येत नाही. ज्या तुमच्याकडे आहेत त्या त्याच आमच्याकडे आहेत. आम्ही जर विचारला तर जसं आम्ही आता तर आम्ही तुम्ही विचारलं तेच आम्ही पण विचारणार की बाबा जसे आता दोन्ही दोन्ही मुलांना तुम्ही विचारलात की बाबा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, त्यांनी त्याला पसंत आहे, हिला तो पसंत आहे, हा विषय चांगला आहे. पण हा विषय त्याच्या पलीकडं न जाता म्हणजेच यांचे कुठल्याही दुसऱ्या मुलीकडे संबंध नसायला पाहिजे, मुलीचे दुसऱ्या दुसऱ्या कुठेतरी प्रेम प्रसंग नसायला पाहिजे, ह्याची खबरदारी ह्या दोघांनी घ्यायची आहे.
हम्म.
त्याच्या पलीकडे लोकांना, गावाला, नातेवाईकांना, कुटुंबाला कुठेतरी मान खाली घालावी नाही याची जबाबदारी ह्या दोघांनी घ्यायची आहे. त्याच्या पलीकडे आपण दुसरं काही बोलणार नाही. त्यांचं आयुष्य त्यांना समजून घ्यायचं. मधल्या काही गोष्टी असतील, तुमच्या काही अडीअडचणी असतील, ज्या काही दुरावे असतील, ते तुम्ही एकामेकांनी समजून घ्यायचे आहेत. कुटुंबाला कुठल्याही बाबतीमध्ये अडचणीत आणू नये, गावाला अडचणीत आणू नये, ही जबाबदारी त्यांनी दोघांनी घ्यायची आहे. आणि आता साहेब तुम्ही तर विचारलंच आहे की दोघांनी एकामेकाला पसंत आहे काय, तर सग-, सगळ्यांसमोर त्यांनी उत्तर दिलेलंच आहे, म्हणजे प्रश्नच नाही. चांगला विषय आहे तो.
तुमची माहिती तुम्ही वाचून दाखवायची आहे दोन्ही मंडळासमोर आणि तुमची माहिती तुम्ही वाचून दाखवायची, त्याच्यानंतर तुम्ही साईन करायची.
नाव ऋषभ दत्ता करंबे ताम्हणे, जन्मतारीख सत्तावीस दहा एकोणीसशे नव्याण्णव, वय सव्वीस, शिक्षण दहावी, व्यवसाय नोकरी, ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह.
खाली साईन. हे एक प्रश्न आहे.
साईन मारू.
नाही, हा प्रश्न खालचा आहे, तो एक वाचून दाखवा खालचा. कुठे कोणत्या.
कोणतं इंग्लिश?
हां.
कोण यापूर्वी कोण कोणाकडे प्रेम संबंध होत का नाही काय,
हां,
पण कुठल्याही पोरीशी प्रेम नाही.
ठीक आहे, खाली साईन करा.
इथं ना.
हां,
नाव ज्योत्स्ना गोविंद घुले, पत्ता गणेशनगर, जन्मतारीख एकोणतीस एक दोन हजार एक, वय चोवीस वर्ष, शिक्षण अकरावी, व्यवसाय नोकरी, रक्तगट बी पॉझिटिव्ह. यापुढे कोणाकडेही प्रेमसंबंध नाही.
म्हणजे आपण आपल्या कार्यकारिणीचे जे सदस्य असतील आपले, त्यांची पाच स्वाक्षरी यायची आहेत आणि आमच्या बोलायला साईन करेपर्यंत त्यांचा चहा चहा वगैरे घ्या, चहा वगैरे.
दिव्या थांब हा.
हा संध्याकाळी.
एक विनंती असेल की अशा कार्यक्रमाला आम- आमच्याकडे जास्त जास्त भारी भारी पंधरा ते वीस माणसांना आम्ही करतो. पंधरा ते वीस माणसं कार्यक्रम आली पाहिजे. या पहिल्यांदा आलात म्हणून आम्ही जास्त याला हे करत नाही, पण पुढे काय होणार कार्यक्रम असेल, कधी काय असेल, त्यानिमित्त आपण त्या माणसाप्रमाणे वीस माणसं घेऊ.
पसंती वगैरे व्यवस्थित झालं आहे. मुलगी मुलाला पसंत आहे आणि मुलगा मुलीला पसंत आहे. तर एकदम व्यवस्थित झालं आहे पसंती. आणि या साईडला आता जेवतायत वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला असं नवीन असाल तर नाय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू लवकर नवीन ब्लॉगमध्ये. बाय. इंदू, पसंतीला गेलेलीस काय? मग बघतीस का पसंती कशी वाटली? <laughs> बाय.